उन्हाळा म्हटलं की कोकणचा राजा असलेल्या आंब्याची आठवण आल्याशिवाय आपल्याला राहत नाही. आंबा म्हणजे फळांचा राजा. आंब्याचे पायरी, रायवळ, लंगडा, तोतापुरी, बदामी असे अनेक प्रकार आहेत. मात्र त्यापैकी सर्वात लोकप्रिय असणारा आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा प्रकार म्हणजे हापूस आंबा किंवा alphanso. हापूस म्हटलं की तोंडाला पाणी सुटतंच. हापूस आंब्याचा पिवळा धम्मक रंग, त्याचा मधुर सुगंध, गोड चव या सर्वांनीच आपल्या उन्हाळ्याचे दिवस अगदी आनंदी जातात. फळांच्या या राजाला जगभरातून मागणी असते आणि देश विदेशात तर हापूस जणू काही पेटंटच झालाय. या हापूस आंब्याला हापूस किंवा alphanso हे नाव कसं बरं पडलं असावं, हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? हापूस आणि alphanso यांचा उच्चार करताना तो बऱ्याच अंशी आपल्याला सारखाच वाटतो. त्यामुळे हापूसचा alphanso किंवा अल्फान्सोचा हापूस असा अपभ्रंश झालाय का? या मागची नेमकी कहाणी काय आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी गुंडाय आणि तुम्ही पाहताय Only Manini. हापूसची हिस्ट्री थोडी मजेशीर आहे. हापूसचं नामकरण करण्यात पोर्तुगीजांचा मोठा वाटा आहे. पोर्तुगीज लष्करात अल्फान्सो डे अल्बकर्की नावाचे एक अधिकारी होते. भारतात पोर्तुगीजांचं राज्य उभारण्यात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. ते जेव्हा गोव्यामध्ये वास्तव्याला होते तेव्हा त्यांनी खूप भटकंती केली. तिथल्या आंब्यांच्या विविध जातींवर त्यांनी प्रयोग केले आणि आंब्याची एक नवी जात विकसित केली. त्यांनी तयार केलेल्या या नव्या आंब्याच्या जातीला त्यांच्या नावावरून alphanso हे नाव देण्यात आलं. परंतु स्थानिक लोक या आंब्याला अपूस असं म्हणू लागले आणि या अपूसचं महाराष्ट्रात येईपर्यंत अपभ्रंश होऊन हापूस असं नामकरण झालं. महाराष्ट्रात हापूस, पायरी, दशेरी, लंगडा, केसर, सुवर्णरेखा, नीलम, तोतापुरी, गोवा माणकूर, बेंगनपल्ली, हिमसागर, बनेशन, ओलूर असे अनेक आंब्याच्या जातींचं उत्पादन घेतलं जातं. महाराष्ट्रात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, नाशिक, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि धाराशिव इथे आंब्यांच्या बागा आहेत. कोकणात विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आंब्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. इथलं जवळपास एक लाख हेक्टर इतकं क्षेत्र हापूस आंब्याच्या लागवडीखाली आहे. भारतातून Bangladesh, United Kingdom, Saudi Arabia, Kuwait आणि बहरीन इत्यादी देशांमध्ये आंब्याची निर्यात केली जाते. तुम्हाला कोणत्या प्रकारचा आंबा आवडतो आणि ही हापूसची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.